प्रतिमेला हार अर्पण केलं जात आहे.
फक्त कुठं दुसरा काय बोलू नको.
अरे मी बोलतो मध्ये.
अजिंक्य हे गेलेत नाही का पांढरू मडे गेले हे करत अण्णाच करतात कारले अण्णा.
हा का?
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला हार अर्पण केलं जात आहे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रतिमेचं या ठिकाणी पूजन केलं जात आहे. ह.भ.प कारले यांच्या शुभासे आणि तदनंतर पांडुरंग महाडिक असतील, भरत चव्हाण असतील, असे बरेचसे मान्यवर या व्यासपीठाच्या समोर अगदी उद्घाटन समारंभासाठी उपस्थित आहेत. त्यांचं देखील आम्ही मनाच्या अंतःकरणापासून सहर्ष आणि मनपूर्वक स्वागत या ठिकाणी करतोय. परंतु सर्वप्रथम चौसष्ट कला आणि चौदा विद्येचा विद्यापती बाप्पा माझा गणपती आणि त्या गणपती बाप्पाचं पूजन देखील या ठिकाणी केलं जात आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. साष्टांग नमन माझे गौरीपुत्रा विनायका भक्तीने स्मरणा नित्य आयु कामार्थ साधिके. प्रथम नाव वक्रतुंड दुसरे एकदंत ते तिसरे कृष्ण पिंगाक्ष चौथे गजवक्त्र पाचवे श्री लंबोदर सहावे विकट नावते सातवे विघ्न राजेंद्र आणि आठवे धूर्णवर्णते. असं म्हणत गणपती बाप्पाचं पूजन या ठिकाणी केलं जात आहे. प्रत्येक स्पर्धा अगदी निर्विघ्नपणे पार पडू दे असं साकडं आपण गणपती बाप्पाच्या चरणी घालतो आणि जरूर आज देखील आपण तीच गणपती बाप्पाच्या चरणी साकडं घालू, तेच साकडं आपण गणपती बाप्पाच्या चरणी घालू की ही स्पर्धा देखील निर्विघ्नपणे पार पडू दे बाप्पा. कारण की चौसष्ट कला आणि चौदा विद्येचा विद्यापती बाप्पा माझा गणपती आणि गणपती बाप्पाचं पूजन या ठिकाणी केलं जात आहे.
प्रत्येक स्पर्धेमध्ये असेल, प्रत्येक मित्र म्हणून शुभ कार्य ज्यावेळी निर्विघ्नपणे पार पाडायचं असेल तर गणपती बाप्पाचं पूजन आवर्जून प्रत्येक स्पर्धेमध्ये केलं जातं, प्रत्येक समारंभामध्ये केलं जातं. प्रत्येक चांगल्या कार्याला ज्यावेळी सुरुवात करायची असते त्यावेळी आपण गणपती बाप्पाच्या चरणी नतमस्तक होऊन साकडं घालतो की स्पर्धा अगदी निर्विघ्नपणे पार पडू दे. आणि तशीच ही स्पर्धा, हे कार्य अगदी हा आमच्यासाठी असणारा कुंभ मेळावा येणाऱ्या आजच्या दिवसापासून या स्पर्धेला सुरुवात होईल, परंतु येणाऱ्या तीन दिवसामध्ये देखील कोणतेही व्यत्यय या स्पर्धेमध्ये येऊ नये, कोणत्याही खेळाडूला दुखापत होऊ नये, निर्विघ्नपणे ही स्पर्धा अगदी पार पडू दे असं साकडं आपण श्री गणेशाच्या चरणी घालतोय. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तदनंतर श्रीफल या ठिकाणी वाढवलं जाईल, ज्या महाराष्ट्रामध्ये अगदी तुम्हा आम्हा सर्वांना ताट मानेने जगण्याचा अधिकार, मूलभूत हक्क मिळवून दिला, खऱ्या अर्थाने ते महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी देखील आपण नतमस्तक होऊ, कारण महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या चरणी देखील आपण नतमस्तक झालो. तदनंतर ज्यांनी खऱ्या अर्थानं जिच्या उदरी ज्यांनी जन्म घेतला राजे शिव छत्रपती यांचं आपण पूजन करतोय. तदनंतर लगेच आपण विकेटवरती जाऊ, विकेटचं पूजन देखील केलं जाईल आणि तदनंतर या स्पर्धेला, या चौथ्या पर्वाला वैकुंठवासी ह.भ.प. संजय काशीनाथ खोपकर स्मृती ट्रॉफीला सुरुवात होईल. श्रीफल वाढवलं जात आहे या ठिकाणी. ह.भ.प. कारले अण्णा महाराज यांच्या शुभाचे श्रीफल वाढवलं जात आहे. मानाची आणि सन्मानाची ही स्पर्धा मी जरूर कालच्या दिवसामध्ये देखील हेच उल्लेख केलं होतं की खालापूर परिसरामधील एक नामांकित स्पर्धा आणि जिचा उद्घाटन समारंभ आता या ठिकाणी पार पाडला जातोय. ग्रामस्थ मंडळ व वरदविनायक क्रिकेट संघ आसरेवाडी या संपूर्ण ग्रामस्थांनी आणि या संपूर्ण युवांनी घेतलेली मेहनत आपल्याला या स्पर्धेमध्ये पाहायला मिळतेय. त्या सर्वांचं देखील आपण आभार या ठिकाणी व्यक्त करू द्या, कारण की जर आयोजक नसते ना तर आयोजकांनी जर एखादी चांगली स्पर्धा ऑर्गनाईज केली नसती तर चांगले चांगले खेळाडू, चांगले चांगले संघ घडले नसते. आणि त्यासाठी पुन्हा एकदा आम्ही धन्यवाद देतो आयोजकांना. उद्घाटन समारंभ या ठिकाणी पार पाडला जातोय. तदनंतर लगेच विकेटचं पूजन या ठिकाणी केलं जाईल. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण फोटो सेक्शन केलं जाईल आणि तदनंतर लगेच विकेटचं पूजन केलं जाईल, कारण की एक चांगली स्पर्धा आपण या ठिकाणी अनुभवतोय. अकरा वाजून आठ मिनिटं झाली आहेत. लगेच त्या ठिकाणी दोन्ही टीमचे कॅप्टन देखील जा, दोन संघादरम्यान त्या ठिकाणी टॉस केले जाईल. पहिली मॅच असेल जय हनुमान भोकरपाडा आणि त्यांच्या विरोधात शिवन्या इलेव्हन तलेगाव या दोन दोन्ही टीमचे कॅप्टन आपण त्या ठिकाणी टॉस करण्यासाठी जायचं आहे. सगळे आपले अकरा खेळाडू घेऊन आपण त्या ठिकाणी मैदानावरती लाईनअप करून सरळ एका रेषेमध्ये आपण उभे राहा. दोन्ही टीमचे खेळाडू, दोन्ही टीमचे कॅप्टन आपण त्या ठिकाणी उभे राहा. भोकरपाडा टीम आणि त्यांच्या विरोधात तलेगाव, दोन्ही टीमचे कॅप्टन आणि सर्व खेळाडू आपण एका सरळ रेषेमध्ये तिथे मैदान विकेटच्या अगदी बाजूला उभं राहायचंय. त्या ठिकाणी टॉस देखील केलं जाईल मान्यवरांच्या शुभ हस्ते. चला सर्व मान्यवरांना आम्ही विनंती करतो, अबब कारल्यांना महाराज असतील, पांडुरंग माड महाडिक असतील, भरत चव्हाण असतील, मंगेश महाडिक असतील, दीपक आंबरे असतील, विश्वजित महाडिक असतील, पांडुरंग महाडिक असतील, संतोष निकम असतील. मी सर्वांना विनंती करतो की आपण विकेटवरती जावं. ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही मायभूमी आमची. याच भूमीनं आपल्याला राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा दिला आणि जरूर याच रायगडच्या भूमीमध्ये खऱ्या अर्थानं इतिहास ज्यांनी घडवला, तदनंतर असंख्य मावले याच भूमीवरती जन्मले. आणि तदनंतर आपण जर क्रिकेटचा इतिहास पाहिला तर god of cricket Sachin Ramesh Tendulkar sir देखील याच विकेटनं, याच मातीमध्ये जन्मलेले Sachin Ramesh Tendulkar god of cricket ते देखील आपल्याला याच विकेटने दिलंय आणि त्याच विकेटचं पूजन या ठिकाणी केलं जाईल. असे बरेचसे असंख्य खेळाडू आहेत आज I P L खेळत असतील, इंटरनॅशनल क्रिकेट खेळत असतील, इंडिया टीमसाठी खेळत असतील, त्यांनी देखील उल्लेख केला आहे की टेनिस बॉल पासूनच आम्ही सुरुवात केली होती आणि तदनंतर आम्ही इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये तुम्हाला खेळताना दिसतोय. आणि तसंच चित्र घडावं, कारण की या विभागामध्ये देखील फार चांगले चांगले खेळाडू आहेत. रायगड परिसरामधील ज्यावेळी तुम्हाला आखाती देशामध्ये खेळा खेळा खेळण्यासाठी बोलवलं जातं ना, त्यावेळी सगळ्यात जास्त खेळाडू हे रायगडमध्ये रायगडमधील असतात आणि त्यासाठी आपण पाहतो या विकेटचं पूजन या ठिकाणी केलं जातं. आमचे विशाल पाटील सर आणि त्यांच्या समवेत अविनाश पारंगे सर असतील, अरुण पारंगे सर असतील, नरेश म्हात्रे सर असतील, ऑफिशियल पंच आपल्याला या स्पर्धेमध्ये अंपायरिंग करताना पाहायला मिळतील. अगदी पंचांची भूमिका चोख बजावताना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतील, कारण की या विभागामध्ये ज्या ज्यावेळी चांगल्या चांगल्या स्पर्धा असतात ना, त्या त्यावेळी हे ऑफिशियल पंच आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. आणि बरेचसे टूर करून आलेले हे पंच आहेत. विशाल पाटील सर असतील, अविनाश पारंगे सर असतील, गोवा असेल, तिकडे कतार असेल, पिक्चरमध्ये देखील त्यांनी काम केलंय. असे विशाल पाटील सर आपण आज पंचांची भूमिका मैदानाच्या आतमध्ये पार पाडताना पाहायला मिळतील. तत्पूर्वी मंगेश महाडिक असतील, दीपक आंबरे असतील, विश्वजित महाडिक असतील, पांडुरंग महाडिक असतील, अबब कारले अण्णा महाराज असतील, पांडुरंग महाडिक असतील, भरत चव्हाण असतील, या सर्व मान्यवरांच्या साथीनं आपण विकेटचं पूजन त्या ठिकाणी करतोय.
कैलासवासी ह.भ.प. संजय काशीनाथ खोपकर स्मृती चषक पर्व चौथं आणि दिमागदार देखणं आयोजन आपल्याला या आयोजकांच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. चारी बाजून पोपटी पताका, तदनंतर आपल्याला स्वर्गीय स्वर्गवासी यांचे स्टँड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आमचा आवाज तुमच्यापर्यंत अगदी क्वालिटी आणि क्लॅरिटीने पोहोचला जाईल असे आमचे ओमी डीजे यांचा डीजे या ठिकाणी पाहायला मिळतोय. ट्वेंटी फोर लाईव्ह इव्हेंटची संपूर्ण टीम जी संपूर्ण आज दिवसभरामध्ये होणारा लेखाजोखा असेल, या स्पर्धेमध्ये कुठला खेळाडू किती चांगल्या धावा करतोय, कोणत्या खेळाडूने किती झेल टिपलेत, कोणत्या खेळाडूने किती रन्स बनवलेत, याचा संपूर्ण आरा आराखडा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आणि थेट लाईव्ह प्रक्षेपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतील आमचे ट्वेंटी फोर लाईव्ह इव्हेंटची संपूर्ण टीम असेल. त्यांचं देखील मनपूर्वक आभार आम्ही या ठिकाणी व्यक्त करतोय आणि त्यांचं देखील सहर्ष आणि मनपूर्वक स्वागत या स्पर्धेमध्ये असेल. सर्व आमचे कॅमेरामन असेल, मनाला भावूक करणाऱ्या या ट्रॉफीज आपण या ठिकाणी पाहतोय. पहिल्यांदाच एक अनोख्या स्टाईलमध्ये या ट्रॉफीज जे ग्रामस्थ मंडळ व वरदविनायक क्रिकेट संघ आसरेवाडी यांनी घेतलेली संपूर्ण मेहनत आहे ना आपण या स्पर्धेमध्ये पाहायला मिळत आहे. कांड्रोली गावचं हे सुसज्ज असं मैदान अगदी पै काही कालांतराच्या अगोदर आपण पाहिलं असताना थोडीशी परिस्थिती वेगळी होती या मैदानाची, परंतु कांड्रोलीकरांनी घेतलेली मेहनत, तदनंतर ज्या ज्या वेळी या ठिकाणी स्पर्धा व्हायला लागल्या त्या त्यावेळी काही ना काहीतरी नवीन या मैदानावरती केलं गेलं आणि त्यांना देखील आपण धन्यवाद दिले पाहिजेत, कारण की कांड्रोली गावचं हे सुसज्ज असं मैदान आहे आणि खूप चांगल्या स्पर्धा या मैदाना मैदानावरती पार पडताना आपण पाहिल्या. सीपीएल सारखी, चौक प्रीमियर लीग सारखी मोठी स्पर्धा गतवर्षी आपण याच मैदानावरती पार पडताना पाहिली. आदिवासी रायगड प्रीमियर लीग ती देखील आपण याच मैदानावरती पार पडताना पाहिली. म्हणजे असे बरेचसे चांगले चांगले स्पर्धा आपण या ठिकाणी पार पडताना पाहिल्या पाहिल्या पाहिल्यात आणि जरूर आज देखील वैकुंठवासी ह.भ.प. संजय काशीनाथ खोपकर स्मृती चषकाला सुरुवात आता इथून पुढे होईल आजच्या दिवसापासून. आणि या संपूर्ण आजच्या दिवसामध्ये अगदी त्याच दिमागदार देखण्या आयोजनामध्ये, त्याच थाटामध्ये तोच थरार क्रिकेटचा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. क्रिकेटचा रणसंग्राम आणि क्रिकेटची रणधुमाली आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. या ठिकाणी विकेटचं पूजन मान्यवरांच्या शुभास्ते केलं जात आहे. विकेटचं पूजन केलं जात आहे, हार अर्पण केलं जातं विकेटला. काय आणायचं आहे?
एष्टनचं पूजन या ठिकाणी केलं जात आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते बरेचसे मान्यवरांच्या मांदियाळी आपल्याला सकाळच्या सत्रामध्ये या ठिकाणी पाहायला मिळते. हबप कारले अण्णा महाराज, तदनंतर पांडुरंग महाडिक असतील, भरत चव्हाण असतील, तदनंतर मंगेश महाडिक असतील, दीपक आंबरे असतील, विश्वजित महाडिक असतील, पांडुरंग महाडिक असतील आणि त्यांच्या समवेत इतर सर्व मान्यवर त्या ठिकाणी अगदी विकेटचं पूजन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण की ही संपूर्ण घेतलेली मेहनत आहे ना, या युवांनी असतील किंवा ग्रामस्थांनी असेल, परंतु त्यांना हेच वाटतंय की आपली स्पर्धा अगदी कशी निर्विघ्नपणे पार पडू दे, या स्पर्धेमध्ये या स्पर्धेला कसे चार चांद लावता येतील त्याचे प्रयत्न हे सगळे करतायत. त्यांचा सर्वांचा आपण आभार. टीम कुठं आले दुसरी?
फाट्यावरती राहू दे.
या ठिकाणी हबब कारले अण्णा महाराज यांच्या शुभ हस्ते विकेटचं पूजन या ठिकाणी केलं जात आहे. त्यानंतर त्या ठिकाणी श्रीफल वाढवलं जातोय मान्यवरांच्या शुभ हस्ते. बऱ्याच काळ आपण पाहिलं फलंदाजाच्या प्रेमात पडणारी विकेट आहे. धावा येताना आपण बऱ्याचदा वेळी पाहिलं या मैदानावरती, परंतु या वर्षी जी पाटा विकेट बनवली आहे ती विकेट कोणाच्या प्रेमात पडते हे पाहणं गरजेचं असेल. कारण की ज्या ज्या वेळी आम्ही या ठिकाणी स्पर्धा केल्या त्या त्या वेळी धावसंख्येचा उच्चांक गाठताना आपण जरूर पाहिलंय, परंतु आजच्या संपूर्ण दिवसामध्ये फलंदाज हवी ठरणार की गोलंदाज, कारण की क्रिकेटचा खेळच असा आहे, पल में राजा तो पल में भिकारी बना देत आहे. आणि याच क्रिकेटच्या पटलावरती आज पहिली लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. बघू मॅच काय तर ना काय नित्या नित्या इलेव्हन भोकरपाडा आणि त्यांच्या विरोधात शिवन्या इलेव्हन तलेगाव.
नित्या इलेव्हन भोकरपाडा, नित्या इलेव्हन भोकरपाडा, तलेगाव.
दोन्ही टीमचे कॅप्टन, भोकरपाडा टीमचे कॅप्टन त्या ठिकाणी आहेत आणि सगळे खेळाडू घेऊन ते मैदानाच्या आतमध्ये उतरले. भोकरपाडा टीमचं कौतुक केलं पाहिजे, कारण की या अगोदर त्यांच्या बऱ्याचशा सागर असतील, तदनंतर निखिल असतील, यांनी मेसेज केलं होतं की स्पर्धा अगदी किती वाजता चालू होईल, तर त्यांना आम्ही दहा वाजलेचा टाइम दिला होता, परंतु ते कंप्लीट त्याच टायमावरती ते या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि प्रत्येक स्पर्धेला तुम्ही आयोजक जर चांगलं आयोजन करत असतील ना, तर त्यावेळी तुम्ही तुमच्या टायमावरती तुमचं टायमाचं बंधन तुम्हाला असणं गरजेचं असेल, कारण की जर तुम्ही वेळेवरती पोहोचलात ना त्या ठिकाणी तर तुम्हाला त्या संपूर्ण मैदानाचा असेल, संपूर्ण स्पर्धेचा असेल, तिथला अनुभव तुम्हाला थोडाफार काय का होईना परंतु घेता येईल. आणि भोकरपाडा टीमचं पुन्हा एकदा आम्ही कौतुक करतोय, कारण की ते वेळेवरती या स्पर्धेमध्ये उपस्थित राहिलेत. चला तलेगाव टीमचे देखील दिनेश पाटील येत आहेत, लगेच या ठिकाणी टॉस केले जाईल, परंतु टॉसच्या अगोदर या ठिकाणी राष्ट्रगीत घेतलं जाईल.
फोटो सेक्शन केलं जात आहे प्रत्येक टीमचं, कारण की गतवर्षी आम्ही या स्पर्धेचं सॉन्ग ऐकलं होतं आणि त्या सॉन्गमध्ये जरूर प्रत्येक टीमचे, प्रत्येक खेळाडूचे असे थोडे थोडे मी म्हणेन छायाचित्रण त्यात घेतले होते. आणि या वर्षी देखील संपूर्ण ग्रामस्थ मंडळ आणि वरद विनायक क्रिकेट संघ आसरेवाडी कोणता तरी नवीन सॉन्ग लॉन्च करेल आणि तदनंतर हे छायाचित्रण त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील.
Twenty four
twenty four
नाही, नेटच नाही.
नेट नाही आला.
चला त्या ठिकाणी राष्ट्रगीत घेतलं जाईल. दिनेश पाटील आपले खेळाडू जर आले असतील तर सरळ एका रांगेमध्ये आपण उभं राहायचंय.
करू करा जरा, थांब थांब थांब.
आलेत का खेळाडू? परेड सावधान, एक साथ आशिष मागे गाये तव जय गाता, जनगण मंगल नायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय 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 हे भारत माता की वंदे.
फ्लाईटला टाकायचं मोबाईल कधी पण. मला वाटलेलं फोन ना आला तर बरा होईल. मग हॅलो हॅलो हॅलो, याला चालू कर.
हॅलो हॅलो, या ठिकाणी मान्यवरांच्या शुभाचे टॉस देखील केले जाईल. शिवन्या इलेव्हन तलेगाव आणि त्यांच्या विरोधात नित्या इलेव्हन भोकरपाडा, दोन्ही टीमचे कॅप्टन त्या ठिकाणी आहेत. या मोसमामध्ये भोकरपाडा संघ बराचसा बहरात आहे. बऱ्याचशा चांगल्या चांगल्या स्पर्धेमध्ये त्यांनी आपल्या नावाची एक वेगळी छाप निर्माण केली आहे. गतवर्षी बऱ्याचशा स्पर्धेमध्ये डे नाईटची स्पर्धा असेल, नाईटची स्पर्धा असेल, डेच्या स्पर्धा असतील, नामांकित स्पर्धेमध्ये आपल्या गावाचं, आपल्या मित्र म्हणेन विभागाचं नाव अगदी उंचावर नेऊन ठेवणारा हा संघ आहे भोकरपाडा संघ. टॉस जिंकलाय भोकरपाडा टीमनं. नित्या इलेव्हन या नावानं हा संघ मैदानाच्या आतमध्ये खेळताना पाहायला मिळेल. आणि टॉस जिंकून टॉस का बॉस आहे भोकरपाडा संघ आणि क्षेत्ररक्षण करणारा त्यांचा निर्णय आहे. फलंदाजीसाठी प्राचारण केलंय शिवन्या इलेव्हन, म्हणजे केदार तेलंगे यांनी पुरस्कृत केलेला हा संघ आहे शिवन्या इलेव्हन तलेगाव, आणि तलेगाव टीमला करावी लागेल ती बॅटिंग.
मला काय बोलायचं नाही ना रे इथं.
राष्ट्रगीतला.
हे.